नमस्कार मित्रांनो, बीडच्या सावरगाव येथे पंकजा मुंडेंचा दसरा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात मंत्री पंकजा मुंडे आणि मंत्री धनंजय मुंडे यांनी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण नको अशी भूमिका घेतली. त्यांच्या या भूमिकेचा मनोज जरांगे पाटलांनी खरपूस शब्दांमध्ये समाचार घेतला. प्रकृती बरी नसल्याने मनोज जरांगे पाटील हे छत्रपती संभाजीनगर येथे उपचार घेत आहेत. दरम्यान माध्यमांशी बोलताना जरांगे पाटलांना वाल्मिक कराडचे झळकलेले पोस्टर्स याबद्दल विचारण्यात आलं. त्यावर ते धनंजय मुंडेंचं नाव न घेता म्हणाले की चष्म्यावाला असले लोक घेऊन येतो, त्यानेच हे पोस्टर्स आणायला लावले असतील, त्याचेच लोक सभेत आरडाओरडा करत असतील, बापाच्या कामाला डाग लागला पाहिजे यासाठी चष्म्यावाला असे काम करतो असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. एवढंच नाही तर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देऊ नका असं धनंजय मुंडे मेळाव्यात म्हणाले होते. याला उत्तर देताना जरांगे पाटील म्हणाले की तुम्ही कशाला बंजारा समाजातून आरक्षण घेतलं, तुम्ही तर त्यांच्यासारखे दिसतही नाही, तरीही म्हणायचं आम्ही तुमच्यासारखे दिसतो, कशाला त्यांचं घ्यायचं, तुमच्याही पार्श्वभागाखाली अंधार आहे, कशाला काड्या करता असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडेंवरती हल्लाबोल केला. एवढंच नाही तर धनंजय मुंडेबद्दलच्या पुढच्या प्रश्नावर बोलताना जरांगे पाटील म्हणाले, त्याचा प्रश्न मला विचारू नका, त्याने माझ्या नादी लागू नये, नाहीतर देव्हारा होईल, असले दादा मी मोजत नसतो, रक्ताने हात माखलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही, तुझ्यामुळे मी अजित पवारांचाही कार्यक्रम लावीन असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. मनोज जरांगे पाटील यांच्या या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.